आम्ही दोस्तीचा हात पुढं करायला अजूनही तयार, नाना पटोलेंची पुन्हा प्रकाश आंबेडकरांना ऑफर. वंचित बहुजन आघाडीला पाहिजे असलेल्या दोन जागा देण्यास तयार असूनही अजूनही आम्ही तुमच्याकडे सोयीचा दोस्तीचा हात पुढं करत असल्याचं वक्तव्य नाना पटोले यांनी केलेलं आहे. महाविकास आघाडीशी जागा वाटपाची चर्चा सुरू असतानाच वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकरांनी बाहेर पडण्याची घोषणा केली. त्यानंतर आंबेडकर यांनी वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघातील आपल्या उमेदवारांच्या नावाची घोषणा देखील केली. मात्र अजूनही वेळ गेलेली नाही. उमेदवारी मागे घेण्याच्या तारखेपर्यंत आम्ही दोस्तीचा हात पुढं करायला तयार असल्याचं म्हणत नाना पटोले यांनी एक पाऊल मागे घेतल्याचं पाहायला मिळतंय. पटोले हे भंडाऱ्यात बोलत होते. यावेळी बोलताना नाना पटोले म्हणाले, मी स्वतः अकोल्यात गेलोय. प्रकाश आंबेडकर यांना मी सांगितलं, आम्ही अजूनही तुमच्याकडे दोस्तीचा हात पुढे करायला तयार आहोत. तुम्हाला जागा पाहिजे असतील तर त्या जागा पण तुम्हाला द्यायला तयार आहोत. हैदराबादच्या ओवेसींनी मुस्लिमांच्या मतांचं विभाजन केलं, यांनी मागासवर्गीयांचं मत कमी केलं. काल पण सांगून आलो, अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्हाला ज्या दोन जागा पाहिजे त्या द्यायला आम्ही तयार आहोत. उमेदवारी मागे घेण्याच्या तारखेपर्यंत आम्ही तयार आहोत. मतांचं विभाजन नको, असंही पटोले म्हणाले. पुढे बोलताना ते नाना म्हणाले की त्यांनी तर माझा खूप अपमान केला. वाटाघाटीच्या बैठकीसाठी जेव्हा मी बसायचो तेव्हा माझा अपमान केला जात होता. मी काल अकोल्यात सांगितलं की माझ्या अपमानापेक्षा माझ्या देशाचं संविधान माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. माझ्या देशाची लोकशाही वाचली पाहिजे, हे नाना पटोलेसाठी महत्त्वाचं आहे. म्हणून मी काल खुल्या मनानं अकोल्यात त्यांना आवाहन केलं आहे. पण त्यांच्या मनात मतविभाजनाचं, भाजपला जिंकवायचं असेल तर ते त्यांच्या मनातील गोष्टी असल्याचं नाना पटोले यांनी म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Bhandara.